कोण? Pasha Patel. अरे कोण तो उपट सुंदर. गोपीनाथराव मुंडेचा वारसा फक्त आणि फक्त पंकजा, दुसरं कुणीच नाही. अशा पद्धतीनं Rupali Chakankar चारित्र्य हनन करावं आणि Ajit Pawar का गप्प बसतायत? मी तुम्हा सगळ्या पत्रकार बंधूचे आभार यासाठी मानतो की मी आता कुठल्याही पक्षाचा अधिकृत प्रवक्ता नाही आहे, पण तुम्ही माझ्यासाठी इथं थांबलात, पहिल्यांदा तुमचे आभार. काय म्हणले कोण? Pasha Patel. अरे कोण तो उपट सुंब आहे, त्याचा काय संबंध? Pasha Patel इतका मतलबी संधी साधू नेताच तुम्हाला महाराष्ट्रात सापडणार नाही. गोपीनाथरावचं आज पहिल्यांदा सांगतो, गोपीनाथरावचं निधन झालं, त्यांचं पार्थिव परळीत यायचं होतं, अंतिम संस्कार काय करावे त्यावेळेस धनंजयनं करावे म्हणणारा हा Pasha Patel मी आज सांगतो तुम्हाला. त्यांनी माझ्यासमोर येऊन बोलावं. त्याला लक्षात आले की आता गोपीनाथराव राहिले नाहीत, धनुभाऊ धनुभाऊ. पाशा पटेलला माहित नाही काय धनंजय मुंडेने गोपीनाथरावविषयी काय उद्गार काढलेत, आपल्या बहिणीविषयी काय उद्गार काढले, तो कसा काय वारस होऊ शकतो? आणि Pasha Patel कोण ठरवणार आहे? पाशा पटेलला त्याचे पोरं त्याचं वारस ठरू देतात का ते बघ म्हणा, आम्हाला नको सांगू तू. गोपीनाथराव मुंडेचा वारसा फक्त आणि फक्त पंकजा, दुसरं कुणीच नाही. आणि दुसऱ्या कोणाला ठरवण्याचा अधिकारच नाही. ठरवण्याचा अधिकार असेल तर फक्त गोपीनाथरावावर प्रेम करणारा त्यांचा समाज आणि OBC वर्ग हेच ठरवू शकतात, आणि त्यांनी ठरवलंय. मुळात असं आहे की दुबार मतं हे काढली पाहिजे. जसं दरवेळेस मतदार यादीत नवीन मतदार नोंदवले जातात, तसे काही मृत झालेले असतात, त्यांना बाजूला काढलं पाहिजे. मतदार यादी पारदर्शक झाली पाहिजे. हे कोण अमान्य करेल? कोणीच करणार नाही. पण ती पारदर्शक करण्यासाठी निवडणूक आयोगाला जी यंत्रणा पुरवायची असते तीच नाहीये ना. अहो 95 कोटी मतदार आहेत तुमचे, असं थोडा बहुत गोळा ना. हा या दुबार लोकांनी जर दोन वेळा मतदान केलं हे आढळून आलं तर हे मात्र थोडा गंभीर बाब आहे. पण त्याच्यावर कोणी बोलत नाही. काय झालं की महाविकास आघाडीला एक चेहरा मिळाला, तर महाविकास आघाडीत एक नेता काय बोलतो हे जनतेला कळत नाही, दुसरा नेता काय बोलतो त्याचे त्यालाच कळत नाही. आता राज ठाकरेच्या रूपाने त्यांना एक नवीन फायर ब्रँड नेता मिळालाय, तर त्याचा ते उपयोग करून घेत आहेत. ते मलाही कधी कळालं नाही की भाजप का निवडणूक आयोगाचे बाण आपल्या अंगावर घेतो. कदाचित कुठेतरी अपराधाची भावना असेल.
देत असतील.
आज मात्र स्वतःच निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलायला सुरू केलेलं आहे.
उशिरा लक्षात आलं त्यांच्या. भाजपमध्ये काय झालं की आता पगारी प्रवक्ते झाले ना, पहिल्यांदाच अशी आले. पगारी प्रवक्ते काय बोलतात ते असंच बोलणार, दुसरं काय. तुमचे सहकारीत माफ करा आहे ते. त्याच्यामुळे एक पगारी प्रवक्ता त्या फलटणच्या केसमध्ये काय बोलला होता हे संतापजनकच गोष्ट आहे. संवेदनाच नाही ना त्याला, कसली संवेदना असते? आम्ही एखादा विषय मांडतो, तो कार्यकर्ता जर प्रवक्ता असेल त्याला संवेदना असते, त्यांना काहीच नसते. पहिली गोष्ट अशी आहे की ती बिचारी मुलगी बीड जिल्ह्यातली, त्याच्यामुळं आमचे भावनात्मक नातं, तिनं आत्महत्या केली. पण महिला आयोगाच्या अध्यक्षा अजून कशा पदावर आहेत मला हेच कळालं नाही. त्या बाईनं तिचं चारित्र्य हरण केलं, एखाद्या मेलेल्या स्त्रीचं, सुशिक्षित स्त्रीचं, अशा पद्धतीनं Rupali Chakankar चारित्र्य हनन करावं आणि Ajit Pawar का गप्प बसतायत? कसं काय मुख्यमंत्री रणजित निंबाळकरला क्लीन चिट देऊ शकतात? तुम्ही आता यासाठी स्थापन करताय, यासाठीच्या चौकशीत ते निर्दोष असले तर हरकत नाही ना, पण कित्येक गरीब लोकांवर शेकडो बोगस केस घालणारा हाच माणूस आहे ना, मग हा कसा काय तुम्ही त्याला क्लीन चिट देऊ शकता? अशा पद्धतीची माणसं जर तुमच्या भोवती गोळा होतील तर पक्ष बदनामच होणार, दुसरं काय होणार आहे? अहो आता Jaykumar Gore तर लोकांनी काय काय नाही दाखवलं. ज्या महिलेला ह्यांनी 1 कोटी रुपये देताना ट्रॅप केलं, ईडीनं विचारलं की 1 कोटी रुपये कुठून आले ते, ती बिचारी महिला ट्रॅप झाली. यांच्या दृष्टीनं स्त्री जर एक फक्त उपभोगाची वस्तू असेल तर त्यांच्या तोंडून हे उद्गार येणारच ना. अडचण कशी झाली, हे कुणीही मूळ भाजपचे नाही आहे, त्याच्यामुळे बाहेरून आले त्यांच्यावरती त्यांचे रोग घेऊनच आलेले. असं कसं एक कॅबिनेट मंत्री बोलू शकतो? समजा असतील, काय म्हणणं आहे तुमचं, त्या मुलीचे काही चॅटिंग असतील म्हणून तिला आत्महत्या करायला लावायची का? का खून अजून ठरलं नाही? हा वेश्येला सुद्धा सन्मान असतो, ती कोणत्या तरी मजबुरीतून धंदा करत असते म्हणून तुम्ही असं मानणार का की वेश्याला काही सन्मान नाही? हे कुठली भाषा आहे? आजकालचा राजकारणी 4 पुस्तकं वाचत नाही, वर्तमानपत्र सुद्धा वाचत असतील नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडून हीच अपेक्षा, दुसरं काहीच येऊ शकत नाही. किती दिवस झाले नुसतं Ajit Pawar पीडितांच्या कुटुंबाला फोनवर बोलले, काय चाकणकर बाईला घरी पाठवलं नाही? असं कोणत्या रूपात अडकले Ajit Pawar? घरी पाठवायला पाहिजे. प्रत्येक जण त्या म्हणजे ती जी बिचारी गेली जीवानिशी तिच्यावर सगळेजण राजकारण करू लागले, दुसरं काय करायला? तिला न्याय देण्याच्या दिवशी कुणीच बोलत नाही. अख्ख्या बीड जिल्ह्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात गुंड पोसणारा पक्ष कोण होता?
आता हे वेगळे झाले म्हणून काय झालं? मग ते गुंड तर काही इकडं झाले, काही तिकडे झाले, हेच होते ना. अख्ख्या बीड जिल्ह्याचं राजकारण कोणी नसवलं, हे जिल्ह्या महाराष्ट्राचं कोणी नसवलं, यांनीच नासवलं. आता साळसूदपणे तुम्ही भेटायला चाललाय. त्यामुळे म्हणलं ना की याच्यात कुणीही आता मागे राहिलेलं नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.